तर कसं काय बाबले, एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आज आम्ही चाललोय आदमापूरला, कारण तुम्हाला सगळ्यांनी सांगायला राहिले संदीपनं नवीन आयफोन घेतला 16 Pro Max. आणि आम्ही 10K झाल्यापासून आणि फोन घेतल्यापासून ब्लॉग टाकला नाही, संध्याचा बी टाकला नाही. आज चाललोय आता आदमापूरला, मग आज टाकणार आहे ब्लॉग. आणि तुम्हाला संध्याचा फोन बी दाखवतो, मी काय दाखवलं नाही, त्याच्या याच्यावर बघितला असेल तुम्ही. आणि इंस्टाग्रामला जर फॉलो केला त्याला तर दिसला असेल तुम्हाला, तर बी माझ्या याच्यावर बघा, कारण मी काय आपल्या युट्यूब फॅमिलीला सांगितलं नाही आपण फोन घेतलाय किंवा आपलं 10K झाल्यात. तर आपलं ज्या दिवशी 30 दिवस पूर्ण जातात की नाही, त्या दिवशी बरोबर संदीपचं 5K झालतीत. आणि आज संदीपचं 14 प्लस, हा 14 प्लस के आहेत. आणि भावानं नवीन फोन बी घेतलाय, नवीन फोन इकडं आहे आणि नवीन टॉपचं मॉडेल आहे, म्हणजे 16 Pro Max सगळ्यात वरचं मॉडेल कॅश घेतलाय भावानं. आणि आता चाललोय आम्ही आदमापूरला, कारण आम्ही मामांच्याकडे दर्शनला बी गेलो नाही, म्हणजे 10K आल्यावर बी. आणि ह्यो बघायला आता व्हिडिओ चालू आहे का नाही, <laughs> एवढा हुशार म्हणजे ह्याच्यावर विश्वास नाही, आमच्यावर विश्वास नाही. तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, बाकी तिथे गेल्यावर बघूया. आता संदीपला मेसेज बी लय आलती तिथं, आदमापूरला कवा येणार आहे असं ते, म्हणून आज चाललोय. म्हणजे आज आमुषा आहे सोडा, तर आमुषा बी हाय. आणि आज लय दिवस झाला गेलो मी नव्हतो, रविवारी जाणार होतो. आणि आता इथं पोचलोय आम्ही आणि संदीप आवराला आहे. तर आता इथं आलोय आम्ही, एकदा पोचलोय, इथं गाडी लावल्या आणि आता इथनं जाणार आहे आत. आणि आज काय गर्दी नाही, बघूया आज गर्दी आहे काय. संध्या आवराला आहे अजून. ते तुझा ब्लॉग चालू पाहिजे बाळ. तर आता नारळ तीन घेतलाय संध्यानं, हे बघा. आणि आता चाललोय आतमध्ये, बघूया पुढे जाऊया. लाईन जायचं का नाही रे? आणि लाईनला काय जायचं नाही म्हणाला, लाईन लय मोठी आहे कारण गर्दी लय आहे.
आपल्या गळ्यातील मौल्यवान दागदागिने सांभाळा, खिसे कापू मीना खरा त्यांनी मंदिराच्या समोर यायचं आहे.
आणि संदीपला फॉलोच गाठ पडला बघा. भंडार लावून झालाय आणि आता भंडार लावून घेतलोय आणि आता झाले. आणि संदीपला फॉलोअर्स बी गाठ पडलेले आहेत. आणि इथे पण आहे दादा, त्याने बी भंडार लावते, त्याने बी आहेत. आणि संदीपचं काय चालू आहे, विषय वांद्याचा चालू आहे. आणि आता आलोय घर आंबे प्यायला, घर पेले काय दिसणार, ताट दिसायला लागल्यात, गर्दी आहे.
आणि आता आंबील प्यायला आले, खरं ग्लास काय मिळणार झाला. आणि थांबले आम्ही कोपऱ्यात एका. आणि सगळे काय काय पाहिजे ते घ्यायला, त्यात काय सपले सगळे, काय नाही गर्दी आहे. घेतलोय मी. आणि ह्याच्या पायाला मेहंदी लागत्या, चुकू लागतो म्हणून इथं थांबला बाबा. असा लागा बघा तोंड घेऊन
ते गाणं लाव.
हस हस बघूया का हसतीस. बिल घ्यायला चालले आम्ही. हे बघा पेला कसा आहे, पेला आणलोय मी. आणि याच्या पायाला मेहंदी लागत्या, त्यामुळं गर्दी झाल्या. गर्दीचा विषय झाला, त्यामुळे इथं नंबरात थांबलोय आम्ही. नंबर काय लई नाही आहे. <laughs> ब्लॉक चालू आहे संध्याचा. गर्दी ठीक झाल्या, पेलं मिळणार इथं. भेटली बघा. आणि आंबील घेऊन बाहेर आले. मी एवढे घेतलोय संध्याला बघा, नुसता घ्यायचं म्हणून घेतलाय.
हे तर दोन्ही पण धर. मोबाईल व्यवस्थित माहिती की
अरे काय घ्यायला लागला? आणि आम्ही पुढे आलोय आणि मागणं इकडे ओपन केल्यात, त्यामुळं आम्ही काय संध्या डायलॉग लागते बाबा. हा
काय
मागं तिकडनं चालू झाली आणि पुढे आल्यावर
होय, असं आमच्या नशिबात काय नाही. आपण जन्माला येऊनच चुकी केली आहे. आयुष्यभर MIDC करत बसायला पाहिजे. कधी ना ताटात जेवायला आता कायम 3 कप्पे डबा.
कसं होणार लोड एवढं कसं घ्यायला म्हणजे बघा की. तर आता दर्शन तेन घेऊन आलोय बाहेर. आणि आल्या आल्या पेट्याला पाणी प्यायला संदीप. जरा बघूया आता पुढे काय होते, नाहीतर काय इथंच ब्लॉग एंड होणार.